आणि सुरुवातीलाच बातमी आहे अमरावतीकरांसाठी. अमरावतीकरांनो, पाणी जपून वापरा, कारण अमरावती आणि बडनेरा शहराचा पाणी पुरवठा 2 दिवस बंद राहणार आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागानं या संदर्भात माहिती दिली आहे. पाईपलाईन लीक झाल्यानं दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलंय. अमरावती आणि बडनेरकरांनो आजपासून 2 दिवस पाणी जपून वापरण्याचं आवाहन करण्यात येत आहे. आजपासून अमरावती आणि बडनेराचा शहराचा म्हणजे संपूर्ण शहराचा पाणीपुरवठा बंद असणार आहे. 2 दिवस हा बंद असणार आहे पाणीपुरवठा. तर महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागानं या संदर्भात माहिती दिली आहे. नेरपिंगळाई जवळ 1500 मिलीमीटर व्यासाची पाईपलाईन लीक झाल्यानं ते दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. 2 दिवस पाणीपुरवठा बंद राहणार असल्यानं अमरावती आणि बडनेरा शहरात जलसंकट येऊन ठेपणार आहे. त्याचबरोबर 24 तारखेला नियमित हा पाणीपुरवठा सुरू होणार असल्याची माहिती मिळतेय. अमरावती आणि बडनेरा शहराचा पाणीपुरवठा बंद असणार आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे. सुरेंद्र, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, खरं तर अमरावतीमध्ये बडनेरा आणि अमरावती या दोन्ही शहराला आजपासून 2 दिवस पाणी पुरवठा जो आहे तो पूर्णपणे बंद राहणार आहे. मुख्य पाईपलाईन जी आहे, ज्या मुख्य पाईपलाईन मधून मध्ये अप्पर वर्धा धरणातून अमरावती आणि बडनेरा दोन्ही शहराला पाणी पुरवठा होत असतो. मात्र सध्या मुख्य पाईपलाईन नेरपिंगळाई या गावाजवळ लीक झाली आहे आणि त्याचं दुरुस्तीचं काम जे आहे ते सुरू आहे. जवळपास हे काम जर बघितलं तर 2 दिवस चालणार, कारण की जिल्ह्याला मुख्य पाईपलाईन मधून जो पाणी पुरवठा होतो तीच मुख्य पाईपलाईन लीक झाली असल्या कारणानं 2 दिवस हे काम चालणार आहे आणि त्यामुळेच या 2 दिवसासाठी जीवन प्राधिकरणाने पूर्णपणे आदेश काढले आहेत.
जी
त्यांनी अशी माहिती दिली आहे की 2 दिवस पाणीपुरवठा बंद झाले असल्या कारणाने अमरावतीकरांनी बडनेरा दोन्ही शहरांनी पाणीपुरवठा जपून वापरा.
जी
जवळपास या ठिकाणी जर बघितलं तर शहरामध्ये एकीकडे तापमानाचा पारा वाढतोय आणि दुसरीकडे या पाणी संकटामुळे अमरावती आणि बडनेरा शहरवासियांसमोर एक मोठं संकट जे आहे ते उभं झालं आणि चिंतेचं वातावरण सध्या त्यांच्यामध्ये आहे.
ठीक ठीक
मात्र असं जरी असलं तरी त्यांना या 2 दिवस पाणी समस्येचा सामना देखील करावा लागणार आहे. प्रज्ञा.
ठीक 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 धन्यवाद सुरेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.